हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर हा नवीन वर्षाचं जे माझं रुटीन चालू आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात अगोदर तर मी टिफिन वगैरे बनवून ठेवला आहे. जे माझं नेहमीचं रुटीन आहे तेच आहे, पण थोडंसं चेंज झाले. एक्सरसाइज वगैरे जास्त वा म्हणजे वेळ वाढवली आहे, कारण वीस तीस मिनटामध्ये क नाही तर अजून दहा मिनटं मी एक्स्ट्राची वाढवली आहे. तर असं वरती टेरेसवरती येऊन जे आहे तर ते मी एक्सरसाइज आणि वॉकिंग करते. सकाळी दहा मिनटं वॉकिंग आणि तीस ते पस्तीस मिनटं एक्सरसाइज. तर असं जे आहे तर ते मी स्वतःसाठी थोडासा एक्स्ट्राचा जो वेळ आहे तर तो नवीन वर्षापासून म्हणजे एक तारखेपासून काढला आहे. तर अशी जी आहे तर ती साधी सोपी जी आहे तर ती मी एक्सरसाइज करायला सुरुवात केली आहे. एक्सरसाइज ही मी पहिल्यापासून अशी थोडी थोडी करते, पण आत्ता जे आहे तर ते एक्स्ट्रा जे काही ॲड केले आहेत एक्सरसाइजमध्ये, म्हणजे व्यव टाईम पण वाढवला आहे आणि त्याच्यामध्ये एक्सरसाइजसाठी थोडासा जे एक्सरसाइज असतात तर त्यासुद्धा अशा वाढवून घेतल्या आहे. त्याच्यानंतर जे आहे तर ते मी खाली येते, माझ्यासोबत रुद्रही असतो, तुम्ही बघितलं असेल. तर त्याच्यानंतर मग जी आहे तर ती घरातली कामांना सुरुवात होऊन जाते, कारण आपण किती पण काही म्हटलं तरी घरातली कामं सोडू शकत नाही. आणि आपल्याला असं वाटतं की आपण जर एक्सरसाइज करायला गेलो तर तेवढा पंधरा वीस मिनटं का होऊ देत ना, पण तेवढा वेळ जातो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आपली कामं लांबतात. तरीसुद्धा तुम्ही एका दोन दिवस असं ट्राय करून बघा, जेवढा वेळ तुम्हाला एक्सरसाइज करून होतो तेवढाच वेळ तुम्ही न एक्सरसाइज करतासुद्धा होतो. आणि असंही तुम्ही जर मोबाईल घेतला तर आपण काय करतो, एक मॅसेज बघायला मोबाईल घेतो तर ते एक मॅसेजसाठीच फक्त मोबाईल आपला राहत नाही, ते आपण स्क्रोल करत करत अर्धा तास कधी निघून जातो तर कळतसुद्धा नाही. तर मोबाईल बघू नका असं नाही, थोडं म्हणजे मोबाईलचा टायमिंग कमी करून स्वतःसाठी वेळ दिला तर त्याचा फायदा हा आपल्यालाच होतो. तर वरतून आले, अंथरूण वगैरे काढून घेतलं, रुद्र सार्थक झोपलेला, रुद्र उठला होता. त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला आणि थोडंसं आल्याबरोबर लगेच पाणी पित नाही म्हणून मग असं थोडंसं कोमट पाणी करून पिलं. सकाळी दोन ग्लास पिऊन झालं आणि आता हा तिसरा ग्लास. मग थोडासा पाच मिनटं एका जागी शांत बसून पाणी वगैरे पिऊन घेतलं. त्याच्यानंतर मग जी मुलांना सुट्टी होते, सुट्टी असेल त्या दिवशीच मी वरतून झाडू मारायचं, सोफ्याच्या खालचं साफ करायचं किंवा जे फॅन वगैरे असतात तर ते साफ करायचं तेव्हाच काढते, कारण नेहमीच रोजच असं साफसफाईचं काम काढत नाही. आड काढलंच तर दहा पंधरा मिनटं काहीतरी इलेक्ट्रिक बोर्ड वगैरे साफ करायची, बेडच्या खालचं साफ करायचं, कुठेतरी काही म्हणजे कपाटामधले कपडे थोडेसे साफ करायचे. तर असा जो वेळ आहे तर तो मी स काढते. पण हे जे वरतून झाडू वगैरे मारणं आहे तर हे वरतूनच झाडू मारून आपण सोडू शकत नाही. त्याच्यामध्येच मग फॅ सोफ्याच्या खालीसुद्धा आठवड्यातून एकदा जे आहे तर ते मी साफ करून घेते आणि जास्त फिनाईल टाकून तिथे पुसून घेते, कारण रोज रोज तिथे पुसायला म्हणजे पुढे तो सोफा जो आहे तर तो खेचायला लागतो, तर तिथे काही जमत नाही सारखं सारखं पुसायला, म्हणून मग आठवड्यातून एकदाच पुसते. तर थोडं जास्त फिनाईल टाकून पुसून घेते, म्हणजे कॉक्रोच वगैरे व्हायला नको, कॉक्रोच किडे वगैरे होतातच आणि मुंग्यासुद्धा, म्हणून मग थोडं जास्त फिनाईल टाकून घेते आणि मग ते व्यवस्थित पुसून घेते. नंतर मग रुद्र घरी होता म्हणून त्याचीसुद्धा मला थोडीशी हेल्प होते संडेला, आणि सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे जो असतो तेव्हासुद्धा त्याला सुट्टी असते. त्याच्यामुळे मग माझी ही जी जास्तची जी कामं असतात तर त्याचं स्टडी टेबल वगैरे लावणं तर ते मी सॅटरडे सेकंड सॅटरडे किंवा मग संडेला असं काढत असते, जेव्हा त्याला सुट्टी असेल तेव्हा, कारण मला वाटतं त्या वस्तू काही कामाच्या नाही आणि ते त्याच्या कामाच्या असतात. मग तो बोलतो मम्मा तू मला मिळत नाही आहे, म्हणून मग मला परत जावं लागतं त्याला काढून द्यायला. म्हणून मग जेव्हा पण तो घरी असेल त्याला हव्या असलेल्या गोष्टी मी ठेवते त्याच्या हाताने आणि बाकीच्या काढून टाकते. त्याच्यामध्ये मलासुद्धा त्याची हेल्प होतेच आणि मुलांनासुद्धा कळतं की कुठली वस्तू कशी ठेवायची आणि किती प्रमाणामध्ये घ्यायची आणि कुठे म्हणजे वेस्ट होते किंवा काय ते. त्याच्यानंतर हा जो सोफा आहे तर तो वरतून मी पुसूनच घेते, पण आज जे आहे तर ते सगळं साफ केलं होतं तर ते गाद्यांच्या खालीसुद्धा आपण असं म्हणजे वाटतं आपल्याला की काही नाही, पण खूप सा सारी अशी धूळ असते, म्हणून मग ते आपण गाद्या पूर्ण काढून घेतल्या आठवड्याला. आणि ते जे बेडशीट आहे तिथे टाकायचं कवर, तर सोफा कवर नाही आहे माझ्याकडे, मी बेडशीटच टाकते, तुम्ही बघितलंच असेल. तर ते सुद्धा धुवायला टाकलं, कारण वरतून झाडू मारल्याच्या नंतर जे आहे ना तर ते पूर्ण त्याच्यावरती धूळ वगैरे पडते, म्हणून मग ते सुद्धा धुवायला टाकलं. तर असं जे आहे तर हे वरतून मी रोजच पुसून घेते, कारण तुम्ही कितीही साफसफाई ठेवली, एक दिवस जरी पुसलं नाही तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी एवढी धूळ येते की असं वाटतं किती दिवसापासून पुसलेलं नाही आहे. तर ते सुद्धा असं छान पुसून घेतलं. नंतर गाद्या ज्या आहे तर त्याच्यावरती पण लागलेली जी धूळ असते तर ती हा कपडा जो आहे तर तो हलकासा ओला आहे, त्याच्यामुळे ते एकदम ओलंसुद्धा होत नाही आणि एकदम सुके आणि निघतही नाही, असं होणार नाही, व्यवस्थित छान निघतं. मग हे सगळं झाल्याच्यानंतर वरतून वरती जे आहे तर ते फॅन वगैरे साफ केले.
तर हा जो व्हिडिओ आहे तर हा नवीन वर्षापासून जी रुटीन मी सुरू केलं आहे तर त्याचा आहे. जेव्हा मी स्वतः ट्राय करते तेव्हाच तुम्हालासुद्धा सांगते की असं म्हणजे तुम्ही करू शकता, नाहीतर आपण ट्राय करायचं नाही, त्याचे रिझल्ट कसा येतो काय येतो तर तो कसा सांगणार. म्हणून मग मी पहिलं ते थोडे दिवस स्वतःवरती ट्राय करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते. ही जी कामं आहे तर ही आपली रोजचीच आहे. घराची साफसफाई, जेवण, कपडे, भांडे, लादी वगैरे हे जी आहे तर ही कामं आपली रोजचीच आहे. याला काही म्हणजे टाईम वगैरे असं हे नाही आहे, पण स्वतःकडे वेळ द्यायला पाहिजेत, म्हणजे स्वतःला सुद्धा वेळ द्यायला पाहिजेत. जेवढा आपण स्वतःला वेळ देऊ तेवढी जास्त एनर्जी आपल्याला मिळते. म्हणजे वेळ द्यायचा म्हणजे काय, स्वतःसाठी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता, पण एक्सरसाइज वगैरे याच्यासाठी सुद्धा वेळ दिला तर खूप छान म्हणजे ज जास्त तुम्ही स्ट्रॉंग राहाल. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि छान जी आहे तर ती अशी देवपूजा केली. कितीही साफसफाई केली आणि काहीही केलं तर घरामध्ये खूप छान वाटतं, पण देवपूजा जर झाली ना तर एवढं छान वाटतं, एकदम मनाला प्रसन्न वाटतं. तर आजचा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. Thanks thanks for watching.